Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आज होता रविवार आणि रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस. पण अमेरिकेमध्ये सुट्टीच्या दिवशी पण कामच करावे लागतात आणि ते म्हणजे घरातले. सकाळी उठल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आज ना भरपूर सारं सामान घ्यायला जायचं होतं, कारण घरातल्या सगळ्या गोष्टी संपल्या होत्या आणि इंडियासारख्या इथे सगळीकडे सामान मिळत नाही. इथे ना स्पेसिफिक दुकानामध्येच जावं लागतं आणि तिथेच सगळे लोक येऊन सामान घेतात. आणि आज ना थोडी बाहेर थंडी कमी होती, त्यामुळे मी स्वेटर घालून बाहेर निघाली, नाहीतर तर मला जाड जॅकेट घालूनच बाहेर निघावं लागतं. आणि बाहेर एवढे ऊन असूनसुद्धा थंडी लागते आणि माझे तर डोळे पण ओपन होत नव्हते. आणि बाहेर येऊन बघते तर काय, आमची कार पूर्ण खराब झाली होती आणि सगळ्याच कार खराब झाल्या होत्या. नक्की ही कार कशामुळे खराब झाली होती तेच आम्हाला समजत नव्हतं. नंतर आठवलं की रात्री ना पाऊस आला होता आणि पाऊस येऊनसुद्धा खूप जास्त जोरात वारा आला होता आणि त्यामुळे ना माती भरपूर जास्त वर उडाली असेल आणि त्यामुळे आमची कार एवढी जास्त खराब झाली होती. आता ही कार आम्हाला साफ करत बसावं लागेल आणि इथे तर पाणी पण नाही आहे खाली. आता तर मला कळतच नाही आहे की मी कार कशी साफ करू म्हणून. मला तर आता वरून पाणी खाली न्यावं लागेल आणि कार साफ करावी लागेल. त्यानंतर आम्ही सामान घेण्यासाठी ना वॉलमार्टमध्ये आलो आणि इथे ना अशा प्रकारे सगळं सामान ठेवलेलं असतं. आपल्या इंडियामध्ये किती चांगलं असतं ना की सगळीकडे शॉप असतात आणि कधी पण आपण सामान घेऊन घरी जाऊ शकतो आणि असं स्पेसिफिक सामान घेण्यासाठी टेन्शन येत नाही. पण इथे ना विकेंड म्हटलं की फक्त सामान गोळा करण्याचंच काम असतं. आणि त्यानंतर मी घरात लागणाऱ्या काही गोष्टी बघत होती आणि टमाटर ना थोडेसे जास्तच पिकलेले होते आणि थोडे खराब पण होते, सो मला ते एवढे जास्त आवडले नाही. त्यानंतर इथे निंबू वगैरे पण होते आणि मला ना इंडियाची खूप जास्त आठवण आली, कारण इंडियामध्ये कसं आपण कधी पण मार्केटमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी आणू शकतो. पण मी अमेरिकेमध्ये जिथे राहते ना तिथून थोडंसं हे मार्केट ना लांबच आहे आणि इथे येण्यासाठी मला 20 मिनिट लागतात आणि स्पेशली वेळ काढून मला इथे यावं लागतं आणि मला ना हे सगळं खूप जास्त जीवावर येतं. मला असं वाटतं काश मी इंडियामध्येच असती आणि कधी पण जाऊन भाजीपाला आणू शकली असती, पण आता काय करणार, आता इथे मी अडकलेच आहे, त्यामुळे आता मला सगळं करावंच लागतं. आणि त्यानंतर ना मला गाजरचा हलवा बनवण्याचा प्लान होता म्हणून मी खूप सारे गाजर घेत होती. पण इथे आपल्या इंडियासारखे लाल गाजर काही मिळत नाही, इथे असेच ऑरेंज कलरचे गाजर मिळतात. आणि मला ना इथे छान बुके दिसले, पण हे बुके एवढे जास्त महाग होते, डायरेक्ट 1500 आणि 1600 रुपयाला होते आणि मी त्यांना वापस ठेवलं, कारण एवढे महाग मी फुलं कधीच बघितले नव्हते. त्यानंतर घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या आणि मला तर टेन्शन आलं होतं की आता एवढ्या साऱ्या सामानाचं किती बिल येणार आणि किती नाही म्हणून, कारण इथे सगळ्या गोष्टी खूप जास्त महाग असतात आणि आपल्या इंडियामध्ये ज्या गोष्टी एकदम स्वस्त मिळतात ना त्या पण गोष्टी इथे खूप जास्त महाग असतात. इथे तुम्ही स्वतः पण चेक इन करू शकता किंवा काउंटरवर नेऊन पण चेक इन करू शकता, पण आम्ही जास्त करून ना काउंटरवरच करतो, कारण स्वतः जर चेक इन केलं ना तर इथे पॉलिथिनला पण पैसे लागतात, म्हणजे एक पॉलिथिन पण इथे 5 सेंटची मिळते. त्यामुळे मी ना काउंटरवरच चेक इन करते आणि हे लोकं पटापट करून पण देतात, जास्त टेन्शन घ्यायची पण गरज नसते. त्यामुळे मी सगळे सामान वगैरे तिथे ठेवत होती आणि इथे ना भरपूर जास्त गर्दी पण असते कधी कधी. आज एवढी जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आमचा लगेच नंबर लागला आणि लगेच आमचं सामानाचं चेक इन पण झालं. आता तर नेमकं टेन्शन आलं होतं की बिल किती येणार म्हणून.
म्हणून मी बघत होती की नक्की कमी बिल असायला पाहिजे म्हणून, पण जेव्हा मी बिल बघितलं ना, मला तर धक्काच बसला. खूप जास्त बिल आलं होतं मला एवढ्या सामानाचं. जवळपास 8,000 रुपये बिल आलं मला एवढ्या सामानाचं. आणि मला खूप जास्त हसायला येत होतं, कारण डीमार्टमध्ये मला एवढं सामान 2,000ला वगैरे मिळून गेलं असतं, पण इथे ना खूप जास्त महाग होतं. त्यानंतर मी कारमध्ये सगळं सामान वगैरे ठेवून घेतलं आणि आम्हाला ना बाहेर खायला जायचं होतं, पण जे आमचं शॉप होतं ना, जे आम्हाला फेवरेट आवडतं, ते ना आज बंद होतं. मला एवढा जास्त राग आला की म्हटलं आता काय करू, कारण दुसरं तर आम्हाला इथलं काही जास्त एवढं आवडत नाही आणि जे पाहिजे होतं ते तर बंद होतं. त्यानंतर मग विचार केला की जाऊ दे, आता इथं काहीच खायचं नाही आणि आम्हाला चिकन घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही ना चिकन घ्यायला निघालो. हे मला म्हणत होते की आपण दुसरं काहीतरी खाऊ म्हणून, पण माझी ना बिलकुल पण इच्छा नव्हती, कारण मी 1-2 वेळा ट्राय केलं पण मला ते बिलकुलच आवडलं नाही. खूपच पानचट लागतं आणि इंडियन जे हॉटेल होते ना ते या टायमिंगला बंद होतात, त्यामुळे आम्हाला ते पण मिळणार नव्हते. म्हणून मग आम्ही ना बाहेर खाण्याचं कॅन्सल केलं आणि विचार केला की चिकनच घरी घेऊन जायचं आणि घरी जाऊन चिकन बनवायचं. त्यानंतर मी ट्रॉली ठेवायला गेली, पण इथे ना ट्रॉली ठेवायला जागाच नव्हती आणि इथे आपण कुठे पण काही पण ठेवू शकत नाही, कारण की जाण्या येणाऱ्या गाड्यांना ना त्रास होतो. त्यामुळे मी जागा शोधत होती, तरी पण हे म्हणत होते की अगं ठेव तिथेच म्हणून, पण मला चांगलं वाटलं नाही, कारण की असं करणं काही व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे मग मी लांब गेले आणि तिथे नेऊन ट्रॉली ठेवली. अमेरिकेतल्या टेम्परेचरचं मला काही कळतच नाही, एवढी ऊन असूनसुद्धा पण थंडी लागते. असं टेम्परेचर तर मी पहिली वेळाच बघत होती, कारण मुंबईमध्ये असं काही नसतं. मुंबईमध्ये एकतर ऊन असते किंवा थंडी असते आणि हे असं टेम्परेचर बघून तर मला कळतच नव्हतं, कारण बाहेर ना डोळे ओपन पण करू शकत नाही, एवढं जास्त ऊन असतं तरीसुद्धा थंडी लागते. त्यानंतर बघा, अमेरिकेमधले रोड ना खूप जास्त चांगले आहे आणि इथे ना सगळे लोक ट्रॅफिक रूल फॉलो करतात आणि सगळे लोक एकदम व्यवस्थित कार चालवतात आणि थोडी भीती पण वाटते, कारण खूप जास्त फास्ट कार इथे सगळे लोक चालवतात. त्यानंतर आम्ही चिकन शॉपमध्ये आलो आणि इथे ना मला एक अफगाणिस्तानचा माणूस मिळाला आणि तो माझ्याशी हिंदीमध्ये बोलायला लागला. मी त्याला विचारलं की तुम्हाला हिंदी कशी काय येते म्हणून, तर तो मला म्हणत होता की मी बॉलिवूड मूव्हीजमधून हिंदी शिकलो म्हणून. आणि मला ना हे सगळं खूप चांगलं वाटत होतं आणि तो इंडियाबद्दल खूप चांगलं बोलत होता. असा होता माझा अमेरिकेतला संडेचा बाजार. Thanks for watching. Stay tuned. Bye.